कामाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं ज्यांच्या प्रयत्नातून माध्यमातून निधी आपल्याला उपलब्ध झाला त्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सन्माननीय आशाताई, आमच्या समेत आलेले संयोजक पंचायत समितीचे गटनेते दिलीप शेठ गांजळे, या ठिकाणी बापूसाहेब कुमकर, या गावचे सरपंच, उपसरपंच संपत शेठ लोटे, श्रीकांत आहे, पंचायत समितीचे सदस्य पंडित मेमाने, महेंद्रजी सदाकाळ, पोपट सदाकाळ, सर्व ग्रामपंचायत सदस्य संतोष खंडागळे, आमचे राहुल शेठ कुमकर आणि सर्व ज्येष्ठ मंडळी, सोसायटीचे चेअरमन, अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, ज्येष्ठ नागरिकांचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आज खरं तर विविध कामांची भूमिपूजन आपण या ठिकाणी केलेली, सगळ्या कामाची एकाच जागी सांगायचे का महेंद्र?
हो.
साठ लाखाच्या कामाची भूमिपूजन आपण या ठिकाणी करतोय आणि काही कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की एक जिल्हा परिषद सदस्य आपल्या मर्यादित कार्यक्षेत्रात न राहता संपूर्ण तालुक्यामध्ये काम करत असताना सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचं काम गेल्या वीस बावीस वर्ष सातत्यानं करतायत. आणि म्हणून आज या भूमिपूजनाच्या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे, सातत्यानं मडगावावर प्रेम आपलं आहे आणि ताईंचं पण प्रेम तुमच्यावर आहे. जे जे काही प्रश्न सांगतील, शेवटी या आदिवासी पट्ट्यामधलं हे मोठं गाव आहे, अशी बरीचशी कामं या ठिकाणी दिलेली आहेत. परंतु एक जिल्हा परिषदेला मर्यादित अधिकार असतात आणि त्या अधिकारात आपले घेऊन आपल्या समस्या सोडवण्याचं आहे. आणि म्हणून माझी एक प्रामाणिकपणाने इच्छा आहे, लोकसभेचं इलेक्शन झालं, काय झालं आपल्याला माहिती आहे, विधानसभेचं इलेक्शन आता तोंडावर आहे आणि विधानसभा आशाताई हे शंभर टक्के लढणार आहे. आणि एक महिला खऱ्या अर्थानं काय करू शकते हे वीस बावीस वर्षात तालुक्यामध्ये झालं. स्पर्धा कोण करते आहे ताईंबरोबर? एका महिलेबरोबर, एका जिल्हा परिषद सदस्याबरोबर स्पर्धा कोण करते? आमदार, खासदार, तुमच्या कक्षा किती आहेत? आणि म्हणून ताईंची इच्छा आहे की एकदा मला त्या विधानसभा सभेमध्ये जाऊ द्या आणि मग मी दाखवून देईन जसं जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो तसा आमदार काय करू शकतो हे खऱ्या अर्थाने मला जनतेला एकदा दाखवून द्यायचं आहे. आणि त्याच वळणावर खऱ्या अर्थानं जन पुढचे भविष्यकाळचे नेते चालले पाहिजेत, हा एक पायंडा त्या ठिकाणी पाडून द्यायचा आहे. आणि म्हणून एक प्रामाणिकपणाने इच्छा आहे की मला ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं आपण मंडळींनी चांगल्या प्रकारची साथ द्यावी. विकास कामं जे जे सब मी सांगितले, आता ताई त्यांच्या भाषणामध्ये ज्येष्ठ नागरिकांचं पण सोसायटीचा या ठिकाणी आपण प्रश्न मांडला, सोसायटीला काही फंड्स त्या ठिकाणी आपण मला वाटतं हे करून का ठेवला असेल, कारण मी एका मोठ्या सोसायटीचा नारायणगाव वारुवाडीचा चेअर म्हणून या नात्याने सांगतोय, माझं जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस कोटीचं वाटप असतं. तुमचं वाटप एवढं नसेल, कमी असेल, पण पाच सहा कोटी तर नक्की, पाच सहा कोटी तर नक्की असेल ना.
साडे पाच सहा कोटी
आणि तुमची वसुली पण चांगली असेल, तुम्ही तरतूद पण केली असेल. परंतु तुम्हाला जर दोन गुंठे जागा असेल तर मी एक प्रपोजल करतो तुम्हाला. मी आता चार कोटीची बिल्डिंग बांधतो, केंद्र शासनाच्या पायाभूत सुविधा योजना आहे आणि त्या योजनेचं तुम्ही ठीक आहे ना, तुम्ही छोटं नाही पण छोटं आपलं हे करा, पन्नास एक लाख रुपये घ्या आणि ते पन्नास लाख रुपये आपल्याला आपण जर वेळेत दोन वर्षानंतर ते फेडायचे असतात, हप्ते भरायचे असतात, आणि जर ते वेळेत फेडलं तर त्याला फक्त एक टक्का व्याज आहे. आणि मी ते जवळजवळ दोन कोटी रुपये उचलले. तसं तुम्ही आपण त्याला प्रपोजल एक करा, एक पन्नास एक लाख रुपये त्याचा उचला, तुमची सोसायटी पण होईल आणि त्यापासून तुम्हाला काही उत्पन्न त्या ठिकाणी घेता येईल, तुमचा खर्च त्या ठिकाणी सुटला पाहिजे, तुम्हाला सोसायटीला उत्पन्न त्या ठिकाणी झालं नक्कीच चांगलं. काही ताईच्या पद्धतीने काही मदत करता येईल, परंतु तुम्हाला मी यासाठी मला ताई बोलणार नव्हतो, परंतु सोसायटीचा विषय निघाल्यामुळं मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतोय की चांगलं एक सुसज्ज अशी तुमची इमारत होईल, खाली त्या ठिकाणी तुम्हाला गाळेसुद्धा त्या ठिकाणी काढता येतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी सोसायटीला भविष्यकाळामध्ये सोसायटीला काहीतरी उत्पन्न, आता सोसायटी मला माहिती आहे सोसायटी काय असतं ते, फक्त पोस्टमॅनचं काम आपण त्या ठिकाणी करायचं, बँक त्या ठिकाणी थकीत असलं तरी आपल्या नफ्यातून पैसे कापून घेते, बँक त्याच काय आपल्याला काही सोडत नाही, सगळे आपल्याकडून करून घेते, फक्त पैसे ते आपल्याला देत आहेत. म्हणून एक चांगलं वेळ मी नंतर तुम्हाला एक वेळ देईल थोडासा, किंवा तुम्ही कधी वेळ नारायणगावला या, मी तुम्हाला चांगलं त्याचं प्रपोजल तयार करून देतो, आपण ते चांगलं त्या ठिकाणी हे करा, काही अवघड नाही आणि अजिबात घाबरायचं. मी आता चार कोटीची बिल्डिंग, आमच्याकडे तसे दोनच कोटी रुपये आहेत, दोन कोटीचा आम्ही प्रपोजल त्या ठिकाणी उचलले, परंतु ते पूर्ण कामसुद्धा आता आता पहिल्या स्लॅबवर आमचं आले. म्हणून तुम्हाला जर दोन गुंठे जागा या मढमध्ये चांगली जागा आहे तर चांगलं त्या ठिकाणी होईल आणि चांगलं काम त्या ठिकाणी, कारण ही संस्था शेवटी शेतकऱ्यांच्या हिताची संस्था आहे.
झाली.
ताबडतोब पैसे देणारी संस्था कुठली असेल तर सगळ्यात फास्ट देणारी, नुसता तुमचा सातबारा घेऊन पैसे देणारी जर संस्था असेल तर ते फक्त विविध संस्थाची आहे. आणि म्हणून त्या सोसायटीला आपण खऱ्या अर्थानं तिच्या मागं उभं राहिलं पाहिजे आणि काम केलं पाहिजे. मी अधिकचं काही न बोलता आपण मंडळींनी ह्या भविष्यकाळामध्ये शेवटी आपल्याला अजून मला वाटत नाही की विकास कामं जेवढी म्हणावं तेवढी त्या ठिकाणी झालेली नाही आहेत, कारण शेवटी हा गावठाण भाग आहे आणि बरीचशी कामं आपल्याला त्या ठिकाणी करायची आहेत. आणि ती करायचं असताना ताईंना खऱ्या अर्थानं आपण चांगले अधिकार, चांगल्या मर्यादा त्या ठिकाणी मिळवून देण्यासाठी एक वेळेस ताईंना खऱ्या अर्थानं आपण आमदार केलं तर आपली स्वप्न, एक महिला कशी विधानसभेमध्ये काम करते आणि विकास कसा असतो आणि ह्या आदिवासी भागामधले प्रश्न कसे सुटत नाही हे खऱ्या अर्थानं आपण पाहाल आणि नक्कीच आपण मंडळी या ठिकाणी संधी द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. मी सर्व ग्रामस्थांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद.